उरळीकरांचं pistan, अखीव रेखीव आणि मजबूत बांधा. देवाने फुरसतीत घडवलेला हा बैल आहे. त्या बैलाच्या शरीराकडे बघितलं तर या ठिकाणी बघतच बसावं असं वाटतं. असा या ठिकाणी उरळी पोरांना आनंद वाटतोय. कॅमेऱ्यात आले हात वर करून नाचवायला लागले, परंतु या ठिकाणी बाकीच्यानी पाहुण्या रावळ्याने बघितलं त्या ठिकाणी लग्न होणार नाहीत आपली, कारण म्हणणार याला याला का असला पण नाद आहे काय म्हणून. कारण या नादात बैलगाडी शर्यतीच्या नादात जवळजवळ ऐंशी टक्के या ठिकाणी मोकळे आहेत, लग्नाविना अधुरे आहेत. त्यात आणखीन भरती करू नका, शाळा शिका, कमवा, मग या ठिकाणी लग्न करा आणि मग या नादात या. कारण नाद फक्त हा वळखा आणि वळखून या ठिकाणी या नादात या. सर्वांना वेड लागायला लागलं, एवढी किंमत तेवढी किंमत, नुसत्याच किमतीकडे बघतायत परंतु खर्चाकडे कोणी बघत नाही. बघा ओपनचं मैदान आणि या मैदानात सगळेच आदत फिरायला लागलेत. हा कसा टापरी बांधली. नवा समालोचक आहे, मगाशी स्टेजवरती आला होता. शाळा शिक, चांगलं नाव कर, ना इकडे तिकडे या ठिकाणी आपल्याला मिळलं तर मग समालोचक बन. कारण समालोचक बनणं सुद्धा ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही, सगळ्या बाजूला तोंड द्यायला लागतं. माणसांना फक्त पैसे माणसं बघतात, फक्त पैशा मागले या ठिकाणी कष्ट पाहत नाहीत. रात्री अकराला लॉट काढले, घरी वाजायला या ठिकाणी जायला वाजले साडेबारा, झोपायला वाजले एक, परंतु या ठिकाणी हे कोण पाहत नाही. फक्त पैसा म्हणतात, एवढं पैसे आणि तेवढं पैसे. या ठिकाणी बघण्याचा माणसांचा दृष्टिकोन वेगळा आहे. माणसाला दुसऱ्याच चांगलं वाटतं. नजरा लागल्या बैलगाडी शर्यतीतल्या इतिहास जुना आणि नवा, सर्वात जास्त फॅन्स आणि फॉलोअर्स असणारा हा एकमेव बैल आहे. नाव त्याचं bakasur. आणि bakasur पळण्यासाठी खाली यायला लागला आणि त्यांच्यासोबत जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा पळायला खाली येतोय. सुंदर अशी गाडी आहे. बऱ्याच या ठिकाणी गावठी बैलाला जीवदान देणारा हा बैल आहे bakasur. त्यांच्यासाठी देव म्हणून या ठिकाणी धर्तीवर फाटे जे नंबर टाकले त्याचप्रमाणे स्टेज सव्वा वर्ष फक्त या बैलगाडी शर्यतीत आलाय आणि प्रत्येकांच्या मनावरती या ठिकाणी राज गाजवतोय आणि राज करतोय असा bakasur आहे. अलोट गर्दी त्याला बघायला येते. जेवढा एखादा हिरो बघायला येत नाही त्याला जेवढी गर्दी होत नाही तेवढी या bakasurला बघायला गर्दी.
मास्तर पोरांना सुट्टी देऊन आलाय का कसा आलाय? बऱ्याच मास्तरांना नाद लागलाय बैलगाडी शर्यतीचा, त्यामुळे पोराने तरी काय करायचं? मास्तरच तसा म्हणावा, चेला पण तसाच घडणार. फक्त आम्हाला लय वाईट वाटतंय. आता तुम्ही मास्तरकी करताय, तुम्हाला पगार साठ ते सत्तर हजार आहे. त्या पोराने काय करायचं, त्यांच्या आईबाने काय करायचं, तुमचा आदर्श घेऊन त्यांनी कसं चालायचं? लय वाईट परिस्थिती आहे या बारक्या पोरांची.
ते मला काटे मी खाल्लो होतो ते चार गोल उलटाले होते. दवाई पिलो. पैसे वाले नंबर मेला होता. त्याला पाळलं होतं ना मामा.
सेमी सुटला, सेमी सुटला या मैदानातला. तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यांच्यात एकटाच पळतोय. बघा परत एकदा मालकाचं नशीब आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि मालकासाठी पळाला.
दाखव बरं. याला बांधू का त्या झाडाला?